चला मंडळी, रानामध्ये मस्तपैकी अशी जेवणाची मजा काही वेगळीच असते. पहिली कुठली गाडी चालवली असेल आयुष्यात तर ही गाडी. <laughs> आता तुम्ही गावाला ऐकलं असेल व्हलपटीन झो, तर ज्या ज्या गोष्टीने व्हलपटतात किंवा ज्या अवजाराने व्हलपटतात तेच हे वलटे. टाटा हा, मी येतो हा, bye bye पण करतेस वा.
Bye bye
चला हा, मी जेवण देऊन आलो, थोडंसं काम पण करतो.
bye bye. हा. हा.
Bye bye tata. इंग्रजीमध्ये टाटा का शिकलेस?
बाय.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, आज आहे ना आमच्याकडे कवळ तोडणी आहे. खरं तर गावाकडे कवळ तोडणी काय असते हे तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करेन. खरं तर बऱ्याच जणांची कवळ तोडणी झाली आहे. कोकणामध्ये भातशेतीला लागणाऱ्या गोष्टीची जमवाजमव खरं तर बऱ्याच दिवस अगोदर करून ठेवावी लागते. आता बघा, हे सगळं शिमगा वगैरे झाला की लोकं मग भाजावळीला लागतात. भाजावळ म्हणजे काय तर शेतीतली मशागत. तर त्या अगोदर त्याला कोकणातली जी पारंपरिक कुठली झाडं आहेत, आयन आहे किंवा इतर कुठली झाडं आहेत, तर त्यांचे टाळे तोडले जातात. तर ते टाळे किंवा त्या फांद्या तोडून मग त्या एकत्र ठेवल्या जातात त्या सुकेपर्यंत, आणि मग जेव्हा भाजावळ करतात तेव्हा त्या फांद्या वापरल्या जातात. तर भाजावळीसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यापैकी कवळ तोडणी हा एक प्रकार आहे. पातेरी वगैरे गोळा करणे वगैरे काय प्रकार असतो तो देखील आपण व्हिडिओमध्ये इन फ्युचर दाखवू. पण आज आमच्याकडे कवळ तोडणी आहे. आई बाबा पुढे गेलेत, इवन बामणदादा वगैरे हेल्प करायला आलेत. सो त्यांच्यासाठी मी जेवण घेऊन जातोय दुपारी. सोनाली घरी आहे विहाला घेऊन. चला आपण निघतोय आता आपल्या कवळ तोडणी असलेल्या ठिकाणी रानामध्ये. चला मंडळी, फायनली आपण कर्दी सकाळ या ठिकाणी पोचलो आहेत. आता जुने व्हिडिओ कोणी पाहिले असतील तर त्यांना माहिती असेल. तर आमची आहे ना रानातली जी जागा आहे जिथे आम्ही कवल तोडणी करतोय तर त्या ठिकाणाला कर्दी सकाळ म्हणतात. म्हणजे कर्दी सकाळमध्ये ही जागा आहे खरं तर. आणि इकडे करवंदाची झाडी भरपूर आहे, त्याच्यामुळे या जागेला कर्दी सकाळ हे नाव पडलं आहे. तुमच्या गावाला देखील असं कुठल्या तरी जागेचं भन्नाट नाव असेल आणि तुमची तिथे जागा असेल तर त्या नावा त्या जागेच्या नावाला काय म्हणतात तुमच्या गावाकडे, ते आवर्जून कमेंट करा. आमच्या इकडे याला कर्दी सकाळ म्हणतात. चला आता जेवण घेऊन कर्दी सकाळात पोचलो आहे. आता कवळ तोडणी आहे ना त्या ठिकाणी जाऊया. गावाकडे वातावरण बघा किती मस्त, शांत, पक्ष्यांचे आवाज. रानामध्ये येऊन आहे ना काम करण्याची म्हणजे शेतीची कामं करण्याची मजा काही वेगळीच आहे. चला मंडळी, हे बघा अशी खरं तर गवत जाळलं आहे, जमीन काळपट पडलेली दिसत असेल, हे गवत जाळल्यामुळे झालं आहे. खरं तर काही मंडळी आपल्या जा जमिनीची थोडीशी म्हणतात ना साफसफाई ठेवण्यासाठी सुकं गवत जे उरतं ते पूर्ण थोडंसं जाळून टाकतात, कारण टाळे वगैरे हातात घेऊन मग तो वणवा दुसरीकडे न जावा म्हणून ती आग विझवून पण टाकतात.
कारण याला आहे की अचानकपणे आला जर वणवा तर मग हे गवत आपण जाळलं नसू देखरेखीखाली तर हे वाढलेली झाडं वगैरे सगळीच जळून जातील. मग त्याच्यामुळे काही मंडळी असं वणवा लावतात, पण कधी कधी हा वणवा आहे ना त्याचं एक जरी म्हणतात ना कण बाहेर उडाला दुसऱ्याच्या गवतामध्ये तर पूर्णच्या पूर्ण डोंगर रांगांमध्ये पूर्ण वणवा लागतो. चला, कवळ तोडणी थोडीफार झाली आहे. आम्ही जी काजू लागवड केली होती बघा त्याला मोहर आलेत बऱ्यापैकी. यावेळी काजू धरतील की नाही माहीत नाही, पण मोहर बऱ्यापैकी आलेत. सुगंध पण भारी येतो. असं मोहर लागल्यावर लागल्यावरती आहे ना आंब्याच्या आणि काजूच्या झाडांना एक वेगळा सुगंध येतो. बाबा ते झालं काय?
हम्म, झालं.
काय म्हणताय?
ही काजू लागवड आहे ना, ते मनची झाडं आहेत ते सगळी तोडायला लागतात अशी कसली.
हां होय ना,
हां, मग त्याशिवाय बेणं असेल तेव्हा काजू झाड पुरा लागतो ना.
होय.
मग
वस्त असलेलं कापून टाकावं लागतं झाडं.
मग
आहे कुठे गेली?
पण पहिलीकडे आहे.
त्या बाजूला आहे ना, तिकडे देखील आमचं कवळ आहे किंवा जागा आहे.
हम्म.
चला,
तिकडे दोन झाडं तोडली का रे मोठी
होय ना, चला मंडळी, कोकणात अशी पारंपरिक वेगवेगळी झाडं पाहायला मिळतात.
पहिलीकडे
आता हे समोर जे झाड आहे ना, हे बघा बाबाने याचं पूर्ण किसवून घेतलंय, म्हणजे फांद्या तोडून घेतल्यात. तर हे झाड कुठलं आहे म्हणतात बाबांना, ते काय म्हणतात, धामणी.
धामणी. हा,
धामणीचं झाड आहे. आता वेगवेगळी झाडं फार कमी पाहायला मिळतात. बघा याचं आपण काय मुळापासून तोडत नाही ह्या झाडांना, ह्यांच्या फांद्या वगैरे तोडल्या तर तो जो बांधा असतो, मूळ असतं, ते स्ट्रॉंग होतं.
नाही थोडंसं काजून काजून मूर्ती
होय, ते पण याचं फांदी आहे ना ती पण मारायला हवी ती. म्हणजे झाड ॲज it is तसं आहे, फक्त त्याच्या वाढलेल्या फांद्या कधी कधी कापायला लागतात, त्यालाच आमच्या इकडे कवळ तोडणी म्हणतात.
खाली खाली घ्यायला खाली घे, एका ठिकाणी घ्यायचं चौदाला बरं आहे. तुका दाखवतो. इतकी आहे किती एरियात नको ठेवू.
खालनं पाला तुम्ही ताला बिला आडवा पडेल.
समोरच आहे. कोण फोडणाऱ्यांना म्हणून.
मंडळी, थोडंसं आपण पण कवळ तोडलं मस्तपैकी. खरं तर लाकडं किसवणं पण म्हणतात त्याला. याच्यातले काही व्होल्टे वगैरे असतात, तुम्ही व्हलट्यां काय व्हलट्यां व्हलपटींझो म्हणून ऐकलं असेल, तर ज्याने व्हलपटतात तेच हे व्होल्टे.
काटे वगैरे घ्या आणि बाबा सगळ्यांच्या हरिकरवाडीच्या पण काय आडव्या असायच्या काय
सो चला, डिहायड्रेशन झालं आहे, घसा एकदम सुकत येतो. या दरम्यान जर कोकणात कुठेही तुम्ही फिरायला येत असाल तर पाण्याची बॉटल ठेवा, मस्तपैकी पाणी पित राहा.
आंब्या खाली आंब्यावर ती आंब्याची,
डिहायड्रेशन होतं बऱ्यापैकी, घामावाटे आपलं म्हणतात ना पूर्ण शरीरामध्ये थकवा येतो, त्याच्यामुळे पाणी पित राहा.
गोट्याची अळवी, तांदळाची अळवी, ही तुम्ही आमच्या खजाना असायची या सगळे
चला थोडासा ब्रेक घेऊया आणि आता तिथे पण तोडलंय ना ते पण तोडूया.
पोचवी आणि नाचण्याचीच भाकरी असायची दो दुपा पाच वाजता पण.
चला थोडासा ब्रेक घेऊया.
तू नाचणी थोडा होतीस ना गे ते गोविंदाच्या, हा मध्ये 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 गोविंदाच्या हेट आणि वन बोंडीवर मारायला काय तो धूप धूप तुझा आवाज येतोय का माझा येतो?
ब्रेक टाइम झालाय, बाबा गप्पा मारतायत, जुन्या आठवणी काढतायत.
पण गोडी काकू नाही बा. गोडी काकू गोडी काकू मल्लावर मारायला
चला मंडळी, थोडंसं कवळ तोडून झालंय, किसून झालंय. आपण आता जेवायला बसलोय. बाबांना ते पण इकडे बसलेत. चला बाबा तिकडे वाडी ठेवतात. आता गावाला असं जागेवाल्याला वाडी ठेवणं <laughs> असतं, कधी आलो म्हणजे जागेमध्ये तर जेवण वगैरे झालं तर हां जागेवाल्याला ठेवतात ना हो.
तुला सांग जागेवर.
हां इकडे आता आपण भाजी भात डाळ आणली आहे, ते ते छानपैकी जेवून घेऊया.
ये मंजूला भात घे ग बा.
चला मंडळी, रानामध्ये मस्तपैकी अशी जेवणाची मजा काही वेगळीच असते. थोडंसं काम बाकी आहे. मी जेवण घेऊन आलो म्हटलं तर तिथेच थांबेन. सकाळी थोडंसं बाहेर गेलो होतो, घरी आलो, जेवण बनवलेलं सोनाली ते घेऊन आलो, थोडंसं काम केलं आणि आता फायनली जेवायला बसलो आहे. इकडे आई बाबा आहेत, इकडे बाबा ते बसलेत, इथे आपण बसलो आहे. या मंडळी, रानातलं जेवण जेवायला या. <laughs> रानात असं जेवायला बसाल ना तेव्हा नक्कीच तुम्हाला ना घरी जसं जेवण जेवता त्यापेक्षा या जेवणाची चव बदललेली वाटते. कारण कसं नेचरमध्ये आपण जेव्हा येतो तेव्हा नक्कीच काहीतरी चमत्कार होतो जेवणामध्ये असं म्हणावं लागेल. सो गावी कधी आलात असं शेताच्या बांधावर रानामध्ये जाऊन घरी बनवून आणा जेवण आणि मस्तपैकी शेताच्या बांधावर किंवा रानामध्ये बसून खाल्लत ना भारीच लागतं. मस्तपैकी जेवण झालं आहे. आता उर्वरित जे काही कवलणं वगैरे आहे, कवल तोडलेलं आहे ते थोडंसं कवलूया आणि फांद्या वगैरे ज्या आहेत ते किसून घेऊया.
तिथं ठेवला होते कोरम झाले.
अजून आपले बरेच असे आयन जे आहेत, झाडं जे आहेत त्याचे कवल तोडणे बाकी आहे. चला मंडळी, तुम्ही असं शेतामध्ये कोयती वगैरे घेऊन किंवा मग लाकडं तोडायला कोयती वगैरे घेऊन असाल तर तुम्हाला आहे ना कमरेमध्ये एक असा बेल्ट बांधला जातो, त्याला आकडी म्हणतात. तर ती आकडी कोयती ठेवायला, आता बघा मला हातात पकडून राहावं लागते. जर आकडी बांधली की अशी कोयती ठेवायचं ते म्हणतात ना, मॅन करायचं, ते पट्टा असतो आणि पाठी असा हुक असतो, त्या हुकमध्ये कोयती अडकली जाते. झाडावर चढताना आकडी वापरात येते. आणि इव्हन अशी कामामध्ये असेल ना, कोयती टाय केली किंवा मग कोयती कोयतीला असं पूर्ण मॅन केलं की कोयती ऑटोमॅटिक राहते. आता मला बघा असं काखेत पकडावं लागतं, कोयती तसं धारदार शस्त्र, त्याच्यामुळे जरा वाचूनच राहावं लागतं. चला, हे आता जड आहे. माझ्यात आता जी फांदी आहे ती आता आसानीची फांदी आहे. आसानी म्हणून झाड आहे, एकदम कठीण जड, तुटायला पण भारीच, म्हणजे तुटायला पण चिवट. चला किसवून घेऊया. आता ह्याला किसवणं म्हणतात. असे फांद्या वगैरे तोडलं, एक मोठी फांदी तोडली की मग त्याच्या पुढचं जे ब्रांचेस असतात, ज्या उप उपफांद्या असतात, ज्या बारीक बारीक फांद्या असतात, त्या तोडणं म्हणजे किसवणं म्हणतात. तर अशी कोयतीने आपण पहिलं किसून घेऊया, ज्या छोट्या छोट्या फांद्या आहेत त्या.
बघतो.
वरती ते नुसतं मग ते वरती सुचवणार नुसतं
शिडी काम करते.
हा
हम्म.
काय
शिडी
काय कोयते खाली ठेवा.
हे बाजूने हे बाजूने मग त्याला गाव दोन्हीला गावतील हकनी हे बाजून उंच.
मंडळी, हा बघा सरळ असं आयनाचं झाड होतं. बाबन आता एकदम वरती टोकाला जाऊन फांद्या सगळ्या तोडल्या, म्हणजे उभा एकदम सरळ खांबासारखं हे झाड आहे. कोकणात झाडावर चढणं ही देखील कला आहे आणि यामध्ये कसबी माणूस लागतो, स्टॅमिनाची प्रचिती येते खरं तर या झाडावर चढताना देखील. तो ज्याला सवय आहे, ज्याला जमतं झाडावर, तोच माणूस चढतो. झाडावर चढणं देखील ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही. मंडळी, माझ्या ज्या हातात लाकूड आहे ना, ह्या लाकडाला बघून बऱ्याच जणांना जुन्या म्हणतात ना गोष्टीची आठवण झाली असेल, ती म्हणजे बालपणातल्या गाडीची. आता बघा, हे इकडे आम्ही असं पकडायचो आणि एक जण ओढायचा, दुसरा जण याच्यावरती दोन्ही फांद्यांवरती पाय ठेवायचा आणि इथे मध्ये ग्रीप घ्यायचा आणि दुसऱ्याने असं ओढत न्यायचं. तर आम्ही आहे ना लहानपणी भरपूर असं खेळलेलो. ज्याने ज्याने हा खेळ खेळला आहे, ज्याने ज्याने ही गाडी चालवली आहे, असं दोन्ही पाय ठेवून मस्तपैकी असं बसायचं आणि दुसरं खेचत जाणार. सो <laughs> त्यांना नक्कीच या गोष्टीची आठवण झाली असेल. याला आम्ही गाडी, पहिली कुठली गाडी चालवली असेल आयुष्यात तर ही गाडी.
<laughs> सायकलच्या अगोदरची गाडी. असं दोन्ही पाय ठेवायचे, एक जण खेचायचा आणि फुल फुल ॲडव्हेंचर असायचा. कुठे पण जायचं जाणारी ही गाडी. <laughs> सो एखादा दमला की दुसरा बसून मग दुसरा ओढायला लागायचा. सो कुठे म्हणतात ना अवघड जागी पण ह्या गाडीला घेऊन जाऊ शकतो, अशी ही आमची बालपणातली गाडी. चला मंडळी, आज बरं जाम दमायला झालं, संध्याकाळ झाली आहे, सूर्य अस्ताला झाला आहे. थोड्या वेळपूर्वी मी लाईव्ह पण आलो होतो, असंच म्हटलं लाईव्ह येऊया, बरेच दिवस गप्पा मारल्या होत्या म्हणून म्हटलं लाईव्हमध्ये पण आपण बऱ्याच लोकांशी गप्पा मारल्या, जवळजवळ वीस मिनटं बोललो. पाणी पण संपलंय, सूर्यास्त पण होतोय, पक्षी पण घरी आले आपापल्या, आपण पण घरी जाऊया. हे बघा असे कवल तोडणी असते. हे असं आता आम्ही इकडे बघा कवल तोडून त्याचे भारे बनवलेत आणि वरती ते उडून न जावेत म्हणून अशी लाकडं ठेवावी लागतात. आता तुम्ही गावाला ऐकलं असेल व्हलपटीन झो, तर ज्या ज्या गोष्टीने होलपटतात किंवा ज्या अवजाराने होलपटतात तेच हे होलटे. <laughs> सो ह्या व्हलट्याने गावाला असं कोणाला मारताना किंवा कोणाला म्हणतात ना धमकी देताना व्हलपटीन जो म्हणतात आमच्या इकडे, तोच हा होलटा. <laughs> चला आवडतं घेऊया, घरी पोचूया. आहे चल. चला मंडळी, दिवसभराचं काम आटपून आता आम्ही घरी निघालोय. आमची आई पण दमली हा आज, दमली दमली. पिंजर बघ आहे सगळे भिजून नाकावर आले. असू दे असू दे, चल ये.
जर हे होते.
आमच्या आईचं कामातला ड्रेस कसा वाटतो तो सांगा. अंगातलं, हा शर्टाला आमच्या इकडे अंगातलं म्हणतात, अंगातलं.
ड्रेस हो, असं उन्हासाठी घालायचं, ऊन लय लागतं.
चला तर मंडळी फायनली घरी आलो आहे आणि आता हळूहळू बघा अंधार पडायला सुरुवात होईल. साडेपाच वाजलेत आहे, दमायला झालं बघा.
हा.
आमच्या आईचं पूर्ण कुंकू नाकावरती आलं, एवढं आईने काम केलं नाही आज.
जमायला झालं.
आणि सगळं आपण साहित्य घेऊन वगैरे आलो आहे, बाबा वगैरे पाठवून येत आहेत. तर मंडळी गावाकडे कवळ तोडणी ही अशी होते. शेतीसाठी खरं तर पूर्वतयारी म्हणावी लागेल. कवळ तोडणी, गवत काढणी, पातेरा गोळा करणं, ह्या सगळ्या गोष्टी जमवाजमव असते. एकदा शिमगा झाला की मग लोकं भाजावळीला लागतात, तरव जाळणं वगैरे म्हणतात, त्या देखील गोष्टी आपण व्हिडिओमध्ये इथं दाखवूच. पण आजची कवळ तोडणीचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्र परिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असतं. भेटूया कोकणातल्या आणखीन एका गावाकडच्या व्हिडिओमध्ये.